लाडकी बहीण योजना सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. सर्वांसाठी एक खुशखबर पुढे आलेली आहे. बघा, आता आपण ज्या हप्त्याची वाट पाहू लागलो अर्थात बारावा हप्ता, या बाराव्या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे या संदर्भात अपडेट आलेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो आहे की या प्रकारची अपडेट आत्ताच थोड्या वेळापूर्वीच आलेली आहे आणि सर्वात अगोदर सर्वात फास्ट आपल्या चॅनलवर ही अपडेट देण्यात येत आहे. बघा, आत्तापर्यंत कोणीच ही अपडेट दिलेली नाही. लाडकी बहिणीचा हमेशा पुराव्यासहित पण मी अपडेट देतो आणि तुम्हाला माहिती आहे की एखादं वितरण ज्यावेळेस सुरू होतं सुरू होत असतं त्यावेळेस त्याची अगोदर जे आहे सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जाते. आत्ता सध्या तुमच्यासाठी खुशखबर अशी आहे की बाराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात उद्यापासून, जसं थंबनेलला दिलेलं आहे, उद्यापासून तुमच्या वितरणाला सुरुवात होणार आहे असं स्वतः थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देखील होते. स्वतः आज मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला होता आणि मुख्यमंत्र्यांच्या स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पण सूचना होत्या की आजच शक्य झालं तर आजच खात्यामध्ये पैसे जमा करा, पण मात्र आज न होता उद्या पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे असं स्पष्टपणे राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. आज एक वर्ष झालं होतं, सकाळी बऱ्याचशा कमेंट्समध्ये सांगितलं होतं बघा की आज वितरण व्हायला पाहिजे होतं, आज वितरण व्हायला पाहिजे होतं. सेम तशाच पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं होतं की आज वितरण व्हायला पाहिजे होतं, पण आज न होता उद्यापासून वितरण होणार आहे. छत्तीसशे कोटी रुपये छत्तीसशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. सर्वात अगोदर सर्वात फास्ट आपल्या चॅनलवर ही तुम्हाला अपडेट द्यायला आहे. एक परत माहिती तुम्हाला इथे मी सांगू इच्छितो, परत रिपीट करायला आहे. आता लगेचच तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत का हे चेक करू नका, उद्यापासून वितरण सुरू होणार आहे. सर्वांसाठी खुशखबर आहे. आता तुम्ही म्हणाल की बघा की सर काय का होईना पण महिन्याच्या शेवटीच का होईना आम्हाला या हप्त्याचं वितरण झालं, ही खूप चांगली गोष्ट आहे. आता बघा, म्हणजे उद्यापासून जे आहे वितरणाला सुरुवात होईल आणि विविध पुराव्यासोबत तुमच्यासोबत येईल मी, त्यामुळे काळजी करू नका. आज वितरण नाही, उद्यापासून वितरण चालू व्हायला आहे. मी रिपीट रिपीट तुम्हाला सांगतोय ती गोष्ट. आणि एक लक्षात ठेवा की आपल्याला हा जो हप्ता आहे हा एकंदरीत बारावा हप्ता आहे, म्हणजे एकंदरीत वर्षपूर्तीचं सकाळीच राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली होती आणि तीही माहिती आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर देण्याचा प्रयत्न केला होता. आणि आत्ता पण ही जी माहिती आहे की उद्यापासून हप्त्याचं वितरण होणार आहे बाराव्या हप्त्याचा, असं स्वतः राज्याचे आपले उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतःच ते प्र पत्रकार परिषद आता थोड्या वेळापूर्वीच पत्रकार परिषद संपली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झाल्या असत्या, कारण की उद्यापासून परत तुमच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट परत पैसे यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे काही काळजी करू नका, सध्या लक्षात ठेवा, काही चिंता करायची नाही. उद्यापासून तुम्हाला तुमचे पैसे बाराव्या हप्त्याचे मिळतील. त्यामुळे आपण आपला जो काही लढा आहे की आपल्याला कोणत्याही महिन्याचं वितरण हे त्या महिन्यामध्येच मिळायला पाहिजे. ते आपण जोपर्यंत आवाज उठवत नाही तोपर्यंत सरकारपर्यंत ती गोष्ट जात नाही. आणि बघा, सरकारने पण ते औचित्य साधलं आहे की बारा महिने झाले आणि बारावा महिन्याची जी तारीख होती एकोणतीस तारीख, आज न मिळता उद्या मिळते. ठीक आहे, उद्या तर उद्या, परंतु उद्यापासून वितरण सुरू होणार आहे, एवढं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आता तरी ॲटलिस्ट सर्व लाडक्या बहिणी खुश असायला पाहिजे असं मी म्हणेल. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काही जरी अडचण असेल किंवा काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. धन्यवाद.